पुण्यात पेट्रोल पंपावर दरोडा टाकणाऱ्या टोळीस अटक करण्यात स्थानिक गुन्हे शाखा राजगड पोलिसांना मोठे यश. वेश्या व्यवसाय चालवणारे Mans makeup studio and the body spa centre मालकावर गोंदिया पोलिसांची धडक कारवाई. ऑनलाईन फसवणूक झालेली रक्कम पीडिताला बारा तासात परत करण्यास पालघर पोलिसांना मोठे यश. नालासोपाऱ्यात पोलिसांना अमानुष मारहाण करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याबाबत महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेचे तुळिंज पोलिसांना निवेदन. मिरज येथे सुगंधी तंबाखू, गुटखा व पान मसाल्याची विक्री करणाऱ्या आरोपींच्या महात्मा गांधी चौक पोलिसांनी आवळल्या मुसक्या. पुण्यात कोंढवा पोलिसांनी पूर्व वैमनस्यातून खुनाचा प्रयत्न करणारे व दहशत माजवणारे सात आरोपी केले जेरबंद. रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार सज्जन जाधव यास पिस्तूल व काडतुसासह पुणे युनिट दोन ने केले जेरबंद. पुण्यात अंमली पदार्थ विरोधी पथक एक ने एमडी विक्री करणाऱ्या रेकॉर्डवरील आरोपींच्या आवळल्या मुसक्या. लातूर पोलिसांनी रेणापूर तालुक्यात नऊ किलो गांजाच्या झाडासह विजयकुमार गायकवाड यास ठोकल्या बेड्या. अमरावती पोलिसांनी परतवाडा येथील दुकानफोडीचा गुन्हा उघड करून आरोपी मयूर सोंधियास केले जेरबंद.